रेशीम उद्योग सध्या एका किडीमुळं धोक्यात आलेला आहे आणि ही कीड म्हणजे उझी माशी. पूर्वी उझी माशी होती, परंतु त्याचं जे प्रमाण होतं ते फार कमी होतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये म्हणजे गेल्या एक दोन वर्षापासून ती फार झपाट्याने वाढते. महाराष्ट्रातच वाढत नाही तर ती तामिळनाडूमध्ये वाढते, कर्नाटकामध्ये वाढते, बाकीच्या जिथे जिथे रेशीमची शेती केली जाते तिथे तिथं उझी माशी जी आहे तिचा प्रादुर्भाव वाढतो आणि त्यामुळं अनेक शेतकऱ्याचं त्यामुळे नुकसान झालेलं आहे. तर या उझी माशीचं कंट्रोल करण्यासाठी एक नवीन पद्धत विकसित झालेली आहे. ती कोणती पद्धत आहे त्याचीच माहिती आपण घेणार आहोत आणि ही जी पद्धत आहे ते फार कमी खर्चामध्ये या उझी माशीचं नियंत्रण होतं. तर नमस्कार डॉक्टर, मला मला सुरुवातीला तुम्ही परिचय करून द्या.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रकांत लटपटे, प्रभारी अधिकारी, रेशीम संशोधन योजना, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी. तर इथं आम्ही मागच्या दोन हजार अठरा एकोणीसपासून उजी माशीचा प्रादुर्भाव इथं जाणवला आणि पालम तालुका गंगाखेडमध्ये, पूर्णा तालुक्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये दोन हजार अठरा एकोणीसमध्ये उजी माशीचा प्रादुर्भाव जाणवला. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रादुर्भाव जाणवला आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी काही रेशीम उद्योगाकडे पाठ पण फिरवली. विशेष म्हणजे रेशीम उद्योगाकडं उजी माशीचा प्रादुर्भाव हा पश्चिम बंगाल या राज्यातून शंभर वर्षापूर्वी कर्नाटकामध्ये त्याचा शिरकाव झालेला आहे उजी माशीचा. उजी माशी म्हणजे आपल्या हाऊस फ्लायसारखीच असते, म्हणजे आपली घरमाशी, मस्का डोमॅस्टिक आपण त्याला म्हणतो शास्त्रीय नाव त्याचं. अशाच प्रकारची जी आहे एक्झोरिस्टा बॉम्बिस किंवा एक्झोरिस्टा सार्ब्युलन्स आपण त्याचं शास्त्रीय नाव म्हणतो, ही उजी माशी. तर ही उजी माशी शिरकाव झाला कर्नाटकामध्ये. कर्नाटकामधून मात्र जे शेतकरी रामनगरला जातात तिथं मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं. मी रामनगरला ज्यावेळेस व्हिजिट केली त्यावेळेस बघितलं की पोत्यामधून जे कोश काढले त्या शेतकऱ्यांनी, त्या शेतकऱ्याच्या कोशामधून उजी माशा बाहेर मार्केटमध्ये मला दिसल्या आणि त्यावेळेसच मी ठरवलं की आपल्या इकडे पण असं होऊ शकतं. आणि ते कारण बारदाना इकडे वापस शेतकरी घेऊन येतात आपल्याकडं आणि त्यासोबतच त्या उजी माशीचे कोश किंवा काही आळ्या जर आल्या तर त्याच्यापासून प्रादुर्भाव जाणवला आणि महाराष्ट्रात पण मोठ्या प्रमाणावर वीस एकवीस नंतर बावीस तेवीस चोवीस या तीन चार वर्षामध्ये उजी माशीचा प्रादुर्भाव पूर्ण मराठवाडाभर आणि पश्चिम महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये जाणवू लागलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणावर म्हणजे तीस टक्केपर्यंत नुकसान तर सरळ करते उजी माशी आणि काही राज्यामध्ये साठ टक्केपर्यंत, पश्चिम बंगालमध्ये नव्वद एक्क्याण्णव टक्केपर्यंत, कर्नाटकामध्ये ऐंशी टक्केपर्यंत पण उजी माशीचं नुकसान झालेलं आहे. आणि हे टाळण्यासाठी आपल्याला जैविक कीड नियंत्रण किंवा जीवो जीवश जीवनाव आपण ज्याला म्हणतो आहे, ह्याच्याप्रमाणे आपण जर बघितलं, उंदराला मांजर खाते, मांजरीला कुत्रा खातो, ही जी कृषीची साखळी आहे, ॲग्रो इकोसिस्टम आपण ज्याला म्हणतो, ह्याच्यामध्ये अशीच प्रत्येक सजीवामध्ये नियंत्रण करणारी एक साखळी आहे. तर याच्यामध्ये रेशीम उद्योगामध्ये मात्र जे सगळे तुती रेशीम कीटक जो आहे तो आपण त्याला लिपिडोप्टेरा ऑर्डरमध्ये येतो. आणि लिपिडोप्टेरस बाकीचे पण जे शेती पिकावर जे लिपिडोप्टेरस वर्गामध्ये येणारे किडे आहेत, म्हणजे कापसावरची कीड असेल किंवा भेंडीवरची कीड असेल, म्हणजे हेलिकोर्पा असेल किंवा भेंडीवरचा इरियास वगैरे अळी असेल, अळीवर्गीय जे किडे आहेत तर ह्यांना पण लिपिडोप्टेरस उजी माशीचा प्रादुर्भाव होतो, नाही असं नाही, पण सगळ्यात जास्त प्रिफर करते ते रेशीम कीटक.
अळीवर्गीय अळीवर्गीय
उजी माशी सर्वात जास्त खाते ती, म्हणजे अंडी टाकते रेशीम कीटकावर.
उजी माशी तुम्ही म्हणता की reshim शेतीचं नुकसान करते, पण तू कशी करते हे शेतकऱ्याला ओळखू आलं पाहिजे ना ते, म्हणजे ते नुकसान करते म्हणजे कशा प्रकारचं नुकसान होतं त्याचं?
हम्म हो. आता हे पहा, ही जी आळी दिसते ना तुम्हाला, तर हे तिसऱ्या मोल्ड पास झाल्यानंतर चौथ्या दिवशी किंवा चौथ्या अवस्थेमध्ये किंवा पाचव्या अवस्थेमध्ये, वाढीच्या पाचव्या अवस्थेमध्ये, म्हणजे ही आळीच्या वर बसते माशी, आळीच्या वर माशी बसल्यानंतर अंडी देते, अंडी देते दोन किंवा तीन अंडी म्हणजे एका वेळेस देते. आता असं साधारणतः दोनशे अंडी पूर्ण करते ती, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ती आळीवर बसून अंडी देते.
एक माशी दोनशे अंडी बर.
हा दोनशे अंडीपर्यंत देते आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ती अंडी देते आणि दोन ते तीन दिवसामध्ये तिचं जीव तिथं अंडीमधून आळी तयार होते.
हां
तर काळा डाग पडतो ज्यावेळेस ही अंडीमधून उजी माशीचं अंडी त्या बाहेर आळी बाहेर येते त्यावेळेस काळा डाग पडतो, काळं वरण पडतं आळीला, रेशीम कीटकाचं, हां त्वचेवर त्वचेवर वरण पडतं आणि त्याच्यामध्ये हुकच्या सहाय्याने ती मध्ये एंट्री करते, रेशीम कीटकाच्या आत जाते आणि स्वतःचं जीवनक्रम पूर्ण करते साधारणतः.
तिच्या अळीच्या त्वचेवर अळी हां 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 मग ते म्हणजे अळीमध्ये घुसते का ते?
हां, आळीमध्ये घुसते आणि स्वतः ती खाऊन मधला पार्ट टाकते सगळं, रेशीम ग्रंथी खाते, मधलं सगळं स्निग्ध पदार्थ सगळं खाते, प्रोटीन खाते, हा आळीमधलं पूर्ण खाऊन टाकते आणि आळीला मारून टाकते.
हां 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 अळीमधलं मग ती का मग अळी कोशामध्ये जात नाही, त्याच्या आधीच मरते.
नाही जात, आधीच मरते.
बर.
म्हणजे एक तर एंट्री केल्यानंतर आळीचा मृत्यू शंभर टक्के आहेच त्याच्या, पण ह्याच्यामध्ये कसं आहे की आणखी लेट स्टेजमध्ये जर, म्हणजे तिसऱ्या मोल्डचं मी दाखवला होता तुम्हाला, पाचव्या अवस्थेमध्ये जर उजी माशीने अंडी दिली तर त्यावेळेस मात्र आळी कोश तयार करते.
आहेच. हां
पाचव्या अवस्थेमध्ये मोठ्या आळ्या असतात ज्यावेळेस बोटासारख्या, त्याच्यावर जर अंडी घातली तर ती अंडी कोश करत कोराची जर अवस्था असेल तर ती कोशावर जाते, पण ती तिच्या पोटामध्ये ही आळी तर असतेच.
हां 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 बर.
कोशामध्ये गेल्यानंतर ही पोटात असते, कोशामध्ये कोशामध्ये असते, कोशामध्ये रहिवास करते ती पुन्हा हा उजी आणि आणि कोशातून बाहेर निघते फोडून कोशाला.
कोशामध्ये सुद्धा असते उजीची कोशावर फोडून.
तर ती मार्केटमध्ये मी बघितलं स्वतः रामनगरला, मी तेच सांगतोय तुम्हाला की रामनगरला ज्यावेळेस पहिल्यांदा मी बघितलं त्यावेळेस मी म्हणलं महाराष्ट्रामध्ये असं जर झालं तर शेतकरी बंद करतील, कारण आपल्याकडं अठ्ठ्याण्णव टक्के शेतकऱ्याचे संगोपनगृह हे ओपन हाऊस आहेत.
बापरे. हां हां ओपन हाऊस आहेत. हां.
तर त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना ह्याची जास्त काळजी घेणं गरजेचं आहे.
मी बीडमध्ये गेलो होतो.
हम्म.
बीडमध्ये गेवराई तालुक्यामध्ये एक गाव आहे राहेरी म्हणून, तिथं सर्व शेतकरी संगोपन गृहाच्या मध्ये आता इन्सेक्ट नेट लावायला लागले.
हा.
ते मी विचारलं त्यांना तर ती म्हणे उजी माशी यायला लागली की आमच्याकडे जास्त, त्यामुळे आता अतिरिक्त खर्च आम्हाला हा इन्सेक्ट नेटचा करावा लागतोय.
हम्म. हम्म.
बरोबर आहे? हां.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण ह्याच्यामध्ये कसं आहे की आता ह्याच्यात जी विष्ठा आहे ना ती पाचव्या अवस्थेमध्ये, सहाव्या अवस्थेत ज्यावेळेस आपण रॅकमध्ये संगोपन करतो, जेव्हा रॅकमध्ये संगोपन करतो आपण, असं एक तुमचे पाच ताळी रॅक आहे, दो चार रॅक आहेत समजा, त्याच्यात जी विष्ठा खाली पडते त्याच्यासोबतच कोश तयार होऊन पडतात उजी माशीचे.
हम्म. जवळ. हम्म. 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 बर
म्हणजे उस विष्ठेबरोबरच कोश असतात, पण शेतकऱ्यांना लक्षात येत नाही.
बर.
तो एक तर पाल्यामधून एंट्री होते, कारण डायरेक्ट पाला आणला जातो शेतामधून संगोपनगृहात फांद्या, आणि त्याच्या पाल्यावर बसूनच माशी येते.
हां. ओके. हां.
पण हा, आणि आपल्याकडे वेगळे अंधारखोली नाही आहे.
तुतीच्या पाल्यावर. हो, नाही नाही.
मग नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला वेगळी अंधारखोली करावं लागेल.
म्हणजे पाला अंधार खोलीमध्ये ठेवला पाहिजे आधी.
जेणे पहिला पाला आणून अंधारखोलीत ठेवला पाहिजे उभा करून, म्हणजे अंधारात माशी बसत नाही.
अंधार खोलीत ठेवलं तर काय होतं?
सगळं सगळ्यांना माहिती आहे घरमाशी अंधारात घ घरमाशी बसत नाही, तशीच उजी माशी पण बसत नाही.
उडून जाते ते, प्रकाशात येते. हां. बर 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 बर.
म्हणजे अर्ध्या घंट्याने पुन्हा सगळ्या माश्या बाहेर उडून गेल्या की मग दुसऱ्या रस्त्याने आपण ते संगोपन घरात नेऊन पाला टाकायचा.
हां. हो, म्हणजे फार प्रिकॉशन महत्वाचं आहे.
फांदी पद्धत महत्वाची ही प्रिकॉशन आहे.
पण एका शेतकऱ्याकडे असं नाही सध्या सिस्टीम.
अठ्ठ्याण्णव टक्के ओपन हाऊस आहेत आणि कच्च्या शेडनेटमध्ये संगोपन घरात करतात शेतकरी, त्यामुळे हे उपाय करणं गरजेचं आहे.
हां. बर बर.
जी विष्ठा पडते खाली
म्हणजे मेलेल्या अळीमध्ये ते कोश असतो, तो विष्ठा आणि कोश ती खाली पडते.
खाली पडतो तर हीच बंद करून ठेवायचं.
हां.
एक फिजिकल मेथड आपण ज्याला म्हणतो की पोत्यामध्ये प्लॅ प्लॅस्टिकच्या हवा बंद करून तुम्ही पंचवीस दिवस जर ठेवलं विष्ठेसहित ते कोश, तर मध्येच माशी बाहेर येते, म्हणजे कोशातून मध्येच मरते.
हां. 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 आणि मध्येच मरते. बर
सिम्पल, व्हेरी सिम्पल मेथड. म्हणजे कंट्रोल करायचं असेल तर ही एक पद्धत आहे.
बर.
एक तर जाळी लावणं दुसरी पद्धत आहे.
हां. इन्सेक्ट नेट टाकणं.
तिसरी प हां तिसरी पद्धत त्याला उजी साईड पण आपण देऊ शकतो.
हो.
म्हणजे एक लि एक लिटरमध्ये एक गोळी उजी साईडची आपल्याकडे नाही आहे, कारण आपल्याकडे शे ओपन शेड नेट आहेत.
कीटकनाशक आहे का आपल्याकडे ते? हां. हां हां हां.
आता हे अशा प्रकारची खिडकी असते आणि बाहेर आपण इथं ते ट्रे ठेवतो आणि त्याच्यामध्ये एक लिटरमध्ये आपण ती एक गोळी ठेवतो आणि पिवळं पाणी होतं आणि बाहेरच्या साईडनं पण आणि मधल्या साईडनं पण असं जर ट्रे ठेवला तर एंट्री इथूनच होत असते उजी माशीची, तर इथं पडून मरते.
हां. बरं बरं. हां. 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 बरं बरं. त्या पाण्यात ह्यात
हा, पाण्यातच पडते, पिवळ्या पाण्यात पडून मरते. पण आपल्याकडे ओपन हाऊस नाही, तर म्हणजे ओपनच हाऊस सगळं, म्हणजे त्याच्यामुळं हा उपाय करता येत नाही.
नाही तर म्हणजे उघडं आहेत सगळे. हां. बरं बरं.
म्हणजे जेणेकरून आपल्याला
त्याला बंद संगोपन गृह लागते.
बंद संगोपन लागते, म्हणजे कीटक संगोपन चार पाच वर्षांनी पक्क करावं असा मी शिफारस करतो.
हां.
त्याचं हेच कारण आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या आणि शाश्वत रेशीम उद्योग करता येईल आणि उत्पन्न तुमचं शाश्वत घेता येईल.
हां. हां. बरं.